मी K,B न्यूज साठी संदीप गायके व उपसंपादक राजू आंबेकर. तर आपण आपण आलेलो आहे खंडाळा गावामध्ये, तर वैजापूर तालुक्यामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत, आपल्यासोबत अनेक नागरिक आहे, तर नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे का पाणी प्रश्न आता नुकताच उन्हाळा लागलेला आहे, तर नागरिकांची अनेक हाल होत आहे पाण्याच्या संदर्भामध्ये. तर आपल्यासोबत पाणी फाउंडेशनच्या संदर्भात असेल, बाबा जनतेला पाणी पाण्यासाठी अनेक तळमळ असतील, तर बा या संदर्भामध्ये आपल्यासोबत दादा पाटील पानगावकर आणि मोतीलाल भाऊ आणि अनेक नागरिक आपल्यासोबत इकडे उपलब्ध आहे. तर आपण जाणून घेणार आहोत पाण्या संदर्भामध्ये काय टंचाई असते आणि पाण्यापासून काय काय त्रास होतो. तर या संदर्भामध्ये दादा पाटील आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. का बा आपली संघटना का बा काय करीत असते बा या पाण्याच्या संदर्भात? आता नुकताच उन्हाळा लागला, पहिला आपला परिचय.
बरं. दादा पाटील घायवट पानगावकर. आणि विषय आपला असा आहे का बा आजचा आजचाच हा विषय नाही, आपला वैजापूर तालुका आणि त्याच्यामध्ये विशेषतः उत्तर वैजापूरचा ग्रामीण भाग जो आहे हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. इथं जो विकास व्हायला पाहिजे, एक तर आपला पाणी प्रश्न, आपल्याला कायम पाण्याची टंचाई असतेच. हिवाळ्यामध्ये सुद्धा पाणी टंचाई, कधी कधी पावसाळ्यामध्ये सुद्धा पाण्याचे टँकर सुरू करावं लागतं शासनाला. त्याच्यामुळं तो प्रश्न आम्ही आता हे ठरवून घेतलेला आहे सगळ्या मंडळींना. आम्ही जेवढी आमची कार्यकर्ते मंडळी आहे सगळी, तर ह्या सगळ्या मंडळींना आम्ही एकत्र आलो. मागच्या वेळेला मिटिंग झाली होती, त्याच्यामध्ये भास्करराव शिंदे, बाबूराव काळे, सूर्यभान मतसागर, स सत्रा कुरेशी, श्रवण पाटील शिंदे, ताराचंद वेळणकर, हे जे सगळे आप्पा गायके, योगेश सुधाकर, ही सगळी मंडळी आम्ही एकत्रित आलेलो आहे. आम्ही जरी संख्येने कमी असलो परंतु आमचा तो प्रश्न सोडून घेण्याचा हे आवाका मोठा झालेला आहे. आम्ही आता शासनाला हा प्रश्न इतका कठीण संघर्ष करून आम्ही तो कठोर संघर्ष करायला आम्ही तयार आहोत. आमचा पाणी प्रश्न हा कायमचा मार्गी लागला पाहिजे, का जेणेकरून आम्हाला उन्हाळ्यातच नाही, आम्हाला केव्हाच पाणी टंचाई येता कामा नये. आणि त्याच्याबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणारच आहे, परंतु आमचं शेती सिंचनाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आमची शेती विकसित होत नसेल मग आम्ही आमच्या मुलाबाळांना कसं द्यायचं आहे? हो, तर आम्हाला ह्या ज्या गोष्टी ना, तर हा आम्ही शासनाकडे प्रस्ताव दिलेला आहे. काय हे शासनाचं पत्र आहे, पुणेगाव दसवाडी पाट पाणी मराठवाडी वैजापूर तालुका जिल्हा औरंगाबाद करिता नव्याने वाडी योजना प्रस्तावित करून तात्काळ कार्यान्वित करण्याबाबत हा आमचा प्रस्ताव होता. दोन हजार एकोणीसचा प्रस्ताव आहे. शासनाकडे आमचं प्र पत्र, त्यांनी आम्हाला हे पत्र कळवलेलं आहे. आता त्यांचं ते विचार, ते म्हणतात हे धोरणात्मक बाब आहे, हा विचाराधीन आहे शासनाच्या, परंतु विचाराधीन म्हणता म्हणता आता दोन हजार एकोणीस आणि आता पंचवीस म्हणजे किती वर्ष झाले? हो, सहा सात वर्ष होत आहेत. आता हे असं करून आतापर्यंत सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, हा प्रश्न मार्गी कधी लागायचा आहे? म्हणून आम्ही ह्या सगळ्या मंडळींनी त्याचा निश्चय केलेला आहे, दृढ निश्चय केलेला आहे का बा आम्हाला हा कुठल्याही परिस्थितीमध्ये हा पाण्याचा प्रश्न सोडून घ्यायचा आहे. आता आमच्याकडे कोणतं पाणी तुम्ही म्हणा, पा- तुम्हाला कुठून पाणी मिळणार आहे? तर आमची मागणी अशी आहे का पुणेगाव दरसवाडी जो प्रकल्प आहे, हो, तर त्या पुणेगाव दरसवाडीच्या प्रकल्पाचं पाण्याचं डोंगरगावपर्यंत नियोजन झाले आणि पाणी आलेलं बी. हो, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे आहे ते छगन भुजबळ साहेबांचं आहे. त्यांनी त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि जो बोगदा होता तो बोगदा पाडून त्यांनी जवळजवळ दो- दोन गाठ ट्रक जर असा एवढा मोठा बोगदा पाडून आणि त्यांनी ती पाणी आणण्याची व्यवस्था झालेली आहे. आता पाणी डोंगरगाव पण झालेले आहे, परंतु अडचण अशी झालेली आहे का डोंगरगाव येवला तालुक्यामध्ये आणि आम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळं त्याची मर्यादा, त्याची जी मंजुरी आहे भुजबळ साहेबांनी घेतलेली ती फक्त येवल्यापर्यंत घेतलेली. आता आम्ही त्यांच्याकडे शासनाकडे वाढीव यो- त्या योजनेला वाढीव म- यो- मंजुरी देऊन आणि आमच्या भागात ते पाणी आलं पाहिजे की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याचा पाणी प्रश्न कायमचा सुटला पाहिजे आणि याच्यासाठी आमची आमचा हा प्रयत्न चालू आहे. दुसरा मुद्दा, सरकार म्हणतं बा आता नाही प्रकल्पामध्ये गोदावरी पा- खोऱ्या- गोदावरीमध्ये पाणी येणार आहे, परंतु गोदावरीमध्ये जरी पाणी आलं नाही प्रकल्पामध्ये आमचा भाग उंचीवर असल्यामुळे आणि त्या ते पाणी आम्हाला इकडे येऊ शकत नाही. त्याच्याकरता आम्ही आतापासूनच सावध झालोय का आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ते पाणी इकडे वाटप होताना आमच्या हिश्श्याचं पाणी आम्हाला शासनाने तात्काळ मंजूर केलं पाहिजे, यासाठी आमचा हा प्रयत्न आहे की जेणेकरून आमचा आता बंद पडलेला विनायक साखर साखर कारखाना आहे हा गेले वीस पंचवीस वर्षापासून तो बंद आहे आणि त्याच्यामुळे हा दोन तीन हजार कर्मचारी पोट भरला असेल पोरांनी, ते सगळं बंद झालेले, शेतकऱ्यांचं जे उत्पन्न साधन आहे ते बंद झालेले आहे. याच्यासाठी आपण तो साखर कारखाना सुरू झाला पाहिजे अभी शासनाला अशी आपण मागणी केलेली आहे आणि तसं आम्ही निवेदन पण दिलेलं आहे शासनाला का बा विनायक साखर साखर कारखाना सुरू झाला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आम्हाला गोदावरी पाटबंधारे मंडळाने त्याचं एक पत्र काढ शासनाला अहवाल सादर केला का बा या पुणे गोदावरी पाटबंधारे समितीचं निव- असं असं निवेदन आपल्याला प्राप्त झाले आणि त्याच्यानुसार आपल्याला पाणी प्रश्नावर त्यांचं काहीतरी मा- मार्गी लावावं लागणार आहे असं पत्र आम्हाला प्राप्त झाले. आणि दोन चार वर्षामध्ये आम्हाला जिल्हा अधिकारी त्यांनाही मी निवेदन दिलेलं आहे या संदर्भामध्ये, तर त्यांच्याकडे पण त्यांचंही आपल्याला प- पत्र आम्हाला मिळणार आहे आणि त्यांचं पत्र वगैरे घेऊन आणि मग आम्ही तालुक्यातले आमदार जे काही मंडळी नेते मंडळी असेल हे सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित करून शासनाला आम आम्हाला भेटायचे आणि शासनाकडे आमच्या मागणीचा पाठपुरावा करून आम्हाला आमचा प्रश्न सोडून घ्यायचा आहे.
नाही, तुम्हाला आमदाराला कसं काय इशारा राहील बाबा तुमचं पाण्याच्या संदर्भात?
नाही नाही आमदाराला त्रासचा विषय नाही. आमदार तालुक्या सगळ्या तालुक्याचे आमदार आहे, ते काही नुसते तेवढ्या भागापुरते नाही, तर ते संपूर्ण दोनशे दहा खेड्याचे ते आमदार आहे. त्याच्यामुळं त्यांनी आमचा सुद्धा विचार केला पाहिजे. त्यांना आम्ही गळ घातली का बा आमच्या उत्तर वैजापूरच्या भागाचा जो विकासाचा खोळंबा झालेला आहे, तुम्ही आता आमदार आहे, तुम्ही दुसरी टर्म आहे तुमच्यावाली, तुम्ही आमचा हा प्रश्न ह्या वेळेला मार्गी लावा. विनायक सहकारी साखर कारखाना शासनाला प्रस्ताव द्या तुम्ही तुमच्यामार्फत आणि पाण्याच्या प्रश्नाला तुम्ही शासनाला पाटबंधारे मंत्र्याला सांगा, मुख्यमंत्र्याला सांगा, अशी आमच्या त्यांच्याकडे आमदाराकडे आमची कळकळीची मागणी आहे. आम्हाला राजकारण वगैरे आकाश विकास आमच्या त्याच्याबद्दल मग अजिबात नाही, कारण ते सगळ्या तालुक्याचे आमदार आहे, ते काही कोणा एकाचे आमदार नाही आहे, आलं लक्षात. त्याच्यामुळं अशी आमच्या आमदार साहेबांकडून अपेक्षा आहे आणि ते आम्हाला सहकार्य करतील अशी पण आम्हाला आशा आहे.
तर आता आपण बघू शकता की आता आता आपल्यासोबत अ, मोतीलाल अ, बाबूराव काळे, तर यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपली काय प्रतिक्रिया बा या संघटनेच्या मार्फत?
ही आम्ही एकोणीसशे सत्ते सत्याऐंशीला सत्याऐंशीला पाण्याची मागणी करू आलो. आजपर्यंत किती वर्ष झाले? भरपूर वर्ष झाले. त्या पाणी आमचे सगळ्याचा ग्रुप मिळून आम्हाला इथून निकास आहे की पाणी मिळेल पाहिजे.
आपल्यासोबत अ, गावचे नागरिक, तर बा शेठची काय प्रतिक्रिया आपण अ, आपण आपण जाणून घेणार आहोत.
दादा पाटील घायवट पानगव्हाणकर यांनी म्हणजे हा एक पुणेगाव दरसवाडी पाटपण स- संघर्ष समिती स्थापन केली. त्या माध्यमातून बरेच शासनापर्यंत, शासनाच्या दरबारापर्यंत त्यांनी प्रश्न मांडले, बरेच पा- पाठपुरावा केला, पण त्याला स्थानिक नागरिक कमी प्रमाणात परिसाद देतात. नागरिक जर उठले तर बरोबर शासनाला झुकावंच लागेल. आज त्यांच्याकडे एवढे पुरावे आज का ते मुख्यमंत्री, जलसंपादन मंत्री यांच्यापर्यंत त्यांनी सगळे पोहोचवलेले आहे. आणि अंतिम टप्प्यात हा प्रश्न मार्गी लागण्याच्या मार्गावर आहे. पण त्याला थोडा अजून म्हणजे गाव आपले तालुक्याचे आमदार अ, श्रीमान बोरनारे सर यांनी थोडंसं का हातभार लावला तो हा प्रश्न सहज सुटेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैजापूर तालुक्याचा द- जो डोंगरथडी भाग म्हणतो आपण, त्या भागामध्ये पाणी सिंचनाचा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. तो प्रश्न हे मार्गी लागलाच पाहिजे, म्हणजे सा-, तालुक्याचा सम-, समान विकास होईल असं एक माझं मत आहे. आणि आम्ही तर संघर्ष करणारच आहे. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमची बॉडी ही सगळी पूर्ण पूर्ण गाव गावाचे गाव आम्ही रोड रोड येणारच आहे. आज न उद्या हे संघर्ष पेटणार आहे आणि हा पाणी पाणी प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी आमची एक इच्छा आहे.
का बा नागरिकांची जर पाण्याचा प्रश्न जर नाही सुटला तर गावी गावी आणि रस्ते जाम केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. K,B न्यूज साठी राजू आंबेकर सह संदीप गायके, खंडाळा. आपण दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहोत की बा त्यांच्या काय मागण्या बा, का त्यांनी आज जे सकाळपासून जे अ, त्यांची मीटिंग चालू होती तर या संदर्भामध्ये अ, दिगंबर मत सागरे का बा यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. पहिला परिचय.
दिगंबर मत सागर, माजी सरपंच जरूर. आता आदाबारील गायवट हे या संदर्भामध्ये जवळजवळ एकोणीसशे सत्याऐंशी पासून याचा पाठपुरावा करतायत, परंतु शासनाचा म्हणावा तेवढा परत प्रतिसाद भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, आता म्हटलं जातं की पश्चिम वाहिनीचं पाणी हे पाच सहा हजार कोटी खर्च करून जर म्हणजे पाच सहा हजार म्हटल्यापेक्षा काय पा पाच सहाशे कोटी रुपये खर्च करून हे पश्चिम वाहिनीचं पाणी वळवलं जातं आणि पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव ह्या मार्गे आमचा पाण्याचा प्रश्न इकडचा मिटू शकतो. कारण इकडे पिण्याचा सुद्धा पाण्याचा प्रश्न आणि वरचे नाशिक असेल, वरच्या ह्याच्यातले लोक नुसतं सामान्य आहे पा-, पाणी वाटप म्हणत्या, पण कुठेच सामान्य आहे पाणी वाटप होत नाही. तर आम्हाला संघर्षाशिवाय पर्याय नाही. आणि याच्यानंतर आता मोठा जास्तीत जास्त उद्रेक होईल आणि संघर्ष पण आम्ही रोडवर येऊन करायला तयार आहे.
नाही बा, तुमची संघटना बा उद्रेक म्हणजे बा नेमकं तुम्ही तुमची संघटना काय करू शकते बा उद्याच्या उद्या उद्याच्या भवितव्यात?
अहो, लोकशाही मार्गाने जे असेल रोडवर येणं, उपोषण, रस्ता रोको हे प्रश्न आम्ही अ, अ, हाताळू शकतो ना.
आपण बघितलंय बस संघटनेमार्फत एक इशारा दिलेला आहे का बा जर आमच्या मागण्या जर नाही पुऱ्या झाल्या तर आम्ही नाही का रस्ता रोको असेल, उपोषण असेल, आ- आंदोलन असतील तर य- याला भाग पाडू नका, असा इशारा संघटनेने दिलेला आहे. मी K,B न्यूज साठी संदीप गायके, खंडाळा.